बावनावे रायगड जिल्हा विज्ञान_प्रदर्शन सन दोन हजार चोवीस ते पंचवीस. रायगड ओव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक सोळा ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी बनविलेली प्रतिकृती, नवीन नवीन वैज्ञानिक प्रयोग तसेच शैक्षणिक साहित्य एक आकर्षण ठरले आहे. चला तर मग आपण पाहूया, ऐकूया आणि जाणून घेऊया त्यांच्या कल्पना. रायगड ओव्ही न्यूजकडून सहभागी स्पर्धकांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव आहे आयुष विजय जाधव. शाळेचे नाव प्रभावडर हायस्कूल आणि V G Oswal junior college Pali. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे फायर फायटिंग रोबोटिक व्हेकल. ही एक अशी व्हेकल आहे, जेव्हा आपल्या घरामध्ये किंवा कोणत्याही अशा बंदिस्त ठिकाणी आग लागते, तर आपण त्या ठिकाणी या गाडीला सोडू शकतो आणि ती रिमोटली कंट्रोल होते. रिमोटली म्हणजे आपल्या फोनला ब्लूटूथने कनेक्ट करावं लागतं, त्याने ती आपण कंट्रोल करू शकतो आणि आग विझवू शकतो. त्यामध्ये मी आर्डिनोचं मोटर ड्रायव्हर, लिथियमच्या दोन बॅटरीज आणि ब्लूटूथ मॉड्यूलचा यूज केलं आहे. सोबत वन एट्टी बाईक फिरण्यासाठी सर्व मॉडेल यूज केलं आहे आणि ऑटोमॅटिक मोडसाठी I R sensor, जे आपण फ्लेम सेन्सर म्हणून ओळखतो, ते सेन्सर यूज केले. जेव्हा आपण ऑटोमॅटिक मोडला गाडीला स्विच करणार, तेव्हा ती गाडी सेन्सरने पुढे आग लागले हे सेन्स करणार आणि सेन्स करून ते स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन त्या पाईपाने पाणी मारणार. वॉटर पंप आतमध्ये लावलेला आहे टाकीमध्ये. आणि जेव्हा आपल्याला स्वतःहून पाणी मारायचं असणार, तेव्हा आपण ब्लूटूथ मोडला टाकायचं आणि ब्लूटूथ मोडला ब्लूटूथने कनेक्ट करायचं आणि तेव्हा आपण मोबाईलने कंट्रोल करून पाणी आग विझवू शकतो.
तुला एक प्रोजेक्ट बनवायला किती खर्च आला तरी?
तीन हजार रुपये.
पण अ, याचा फायदा नक्की होईल सगळ्यांना असं वाटतंय. उत्कृष्ट असं केलेलं आहे आणि प्रोजेक्ट एकदम चांगला, कमी खर्चात चांगला केलेला आहे. किती खर्च आला म्हणालास?
तीन हजार रुपये.
अ, मार्केटमध्ये असं विक्रीसाठी आहे का?
नाही, कुठेच अवेलेबल नाही आहे.
ओके. तरी आपलं म्हणजे तीन हजार खर्च येऊन तुला दहा पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकेल, विकू शकतोस.
हा, रिअल लाईफमध्ये बनवायचं झालं तर.
ओके, चल ठीक आहे, धन्यवाद. आभार.
नमस्कार सर, माझं नाव वैष्णवी राजेंद्र तळेकर. माझ्या शाळेचं नाव S P M self finance English medium school, Chondi, Alibag येथून मी आलेली आहे. माझ्या मॉडेलचं नाव आहे road accident prevention system and smart road accident prevent करण्यासाठी हे मॉडेल तयार केलं आहे. स्मार्ट हीट सुद्धा इथे जेव्हा गाडी रॉंग साईडनी येते तेव्हा तिला प्रिव्हेंट करण्यासाठी एक सिस्टीम आपण इथे केली आहे. ती गाडी जर रॉंग साईड आली तर बॅरियर ओपन होणार आहे आणि राईट टर्न होऊन वाटप आपल्या करेक्ट जाणार आहे. या दुसरी सिस्टीम आहे ती स्मार्ट पाऊस पडतो तेव्हा त्यामुळे तेव्हा हा पूल वरती येणार आहे आणि ही ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आहे ती व्यवस्थित राहणार आहे.
Thank you.
Same म्हणजे नॉर्थ आणि नॉर्थ एकत्र रिपल करतात, म्हणजे एकमेकांना असे टेकतात. त्या फोर्सला बॅलन्स केला ना आपण, तर super high speed train बनवलेली आहे. त्याची स्पीड सहाशे किलोमीटर सहाशे किलोमीटरच्या वरती पण जाते. तर मॅडम, त्याचा मेन ॲडव्हान्टेज काय आहे की ह्याला कुठला कॉन्टॅक्ट नसतो सर्फेसवर.
नमस्कार, माझे नाव हर्ष जितेंद्र म्हात्रे. मी श्रीमती सुमतीबाई विनायक देव माध्यमिक विद्यालय, पेण येथे शिकत आहे. माझ्या मॉडेलचे नाव आहे वन- शेवंतीच्या फुलांपासून वनस्पतीजन्य कीटकनाशक व सेंद्रिय खत मिळवणे. आता शेवंती फुलांचा वापर आपण विविध कार्यक्रमासाठी, पूजेसाठी करतो हे आपल्याला माहितच आहे. तसेच त्यांचा अभ्यास केला असता आपल्याला विविध घटक समजू शकतात. मला या उपक्रमाचे लागणारे साहित्य म्हणजे दोन लिटर पाणी, एक भांडी, गॅस शेगडी किंवा स्टोव्ह व एक किलो शेवंतीची फुले. यानंतर हे उपकरण करण्यासाठी पहिले शेवंतीची फुले सावलीत वाळवली. त्यानंतर दोन लिटर पाण्यावरती आपण भिजत ठेवली. त्यानंतर त्यांना गॅस शेगडीवर शेव उष्णतेवर उकळून ठेवले व थंड झाल्यावर ते बाटलीमध्ये भरून ठेवले व त्यापासून आपण हे कीटकनाशक बनवले आहे. घरामध्ये किंवा पिकावर आपण एक अ, कीटकनाशक म्हणून याचा वापर करू शकतो. तसेच उरलेल्या लगद्याचे आपण सेंद्रिय खत म्हणून तयार करू शकतो व हे आपण शेतामध्ये किंवा अ, झाडासाठी वापरू शकतो. आता शेवंतीचे फुले का शेवंती फुलेमध्ये पायरेथ्रॉइड नावाचे एक नैसर्गिक रसायन असते. पायरेथ्रॉइड हे जुन्या कीटकनाशकांपैकी एक आहे व ते अष्टरच्या किंवा शेवंतीच्या फुलांच्या दोन प्रजातीपासून बनते, ते म्हणजे सी कॉक्सिनियम आणि क्रायझॅन्थेमम सिनारेफोलियम. हे कीटक नियंत्रणासाठी फार उपयुक्त आहे. तसेच हे विविध प्रकारचे कीटक मारते, त्यामुळे झाडांची उत्तमरित्या वाढ होते व अ, जास्त विषारी नसते.
असल्यामुळे हे आपण अ, कुठेही वापरू शकतो.
त्यांचे सेल्स असतात ते रिचार्जेबल असतात, जे सोलार पॅनल्सने रिचार्ज हे फुल बॅटरी म्हणजे फुल चार्ज हजार ते पंधराशे किलोमीटरच्या आसपास तुम्हाला फास्ट
हे कीटकनाशक आपण घरच्या घरी अत्यंत सोप्या रीतीने तयार करू शकतो, कारण शेवंतीचे फुले ही वर्षभर उपलब्ध असतात. तसेच यांचा वापर आपण घरीही करू शकतो. तसेच हे सेंद्रिय प्रकारचे असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे वायू प्रदूषण होत नाही, मृदा प्रदूषण होत नाही.
म्हणजे ड्रायव्हरची पण गरज लागत, ड्रायव्हर
व हे आजकालचे शेवंतीचे फुल हे जवळपास पन्नास रुपये बाजारभावाप्रमाणे पन्नास रुपये किलोने मिळते. त्यामुळे हे अतिशय खर्चिक नाही व शेवंती व अष्टची फुले ही वर्षभर उपलब्ध असतात. यापासून तुम्ही याचा वास घेऊन बघू शकता, तसेच हे हात लावून बघू शकता. धन्यवाद.
हा आमचा मॅग्लेव ट्रेनचा प्रोजेक्ट आहे. ही अशी ट्रेन आहे जी मॅग्नेटिक लेविटेशन हा प्रिन्सिपल असतो ना सायन्समध्ये, त्याच्यावर चालतं. म्हणजे बघू शकता की हा मॅग्नेट आम्ही जो यूज केलाय, त्यांचे जेव्हा दोन वेगवेगळे पोल्स एकत्र येतात ते चिपकतात, पण ते जर सेम पोल आले तर ते रिपल करतात. त्या रिपल्शनच्या फोर्सला आपण जर बॅलन्स केला केलं तर एक हाय स्पीड आणि हाय सुपरसॉनिक स्पीडनी चालणारी ट्रेन आम्ही बनवलेली आहे, ज्याची स्पीड सिक्स हंड्रेड किलोमीटर किंवा सिक्स हंड्रेड किलोमीटर पर आवरच्या अबाव पण जातं कधी कधी. ह्याचा मेन ॲडव्हान्टेज काय आहे, त्याला कुठलाही कॉन्टॅक्ट नसतो सरफेस सोबत, म्हणजे ट्रॅकसोबत कुठलाही कॉन्टॅक्ट नसतो. त्याच्यामुळे आतमधल्या बसलेल्या पॅसेंजरला एक स्मूथ, सेफ आणि व्हायब्रेशन लेस राईड भेटतं. सेफ कशासाठी? त्याची डिरेलिंगचा त्रास नसतो. आता तुम्ही बघू शकता की आपले ट्रेडिशनल ट्रेन्स असतात, ट्रेन ट्रॅक्स असतात, त्याच्यावर लोक दगड ठेवतात, तर काही असा ऑइली सबस्टन्स टाकतात, त्याच्यामुळे ट्रेन डिरेल होतं. इथे डिरेलिंगचा त्रासच नसतो, कारण की इथे गाईड पाथांना डिरेल होऊच देत नाही. तुम्हाला दाखवतो की आम्ही किती स्पीडअप करायची ट्राय केलं ह्याला.
साईडला घे.
की बघू शकता की बारा वोल्टचा मोटर आहे हा आणि मी सहा वोल्टची बॅटरीचा सप्लाय देतो, तरीही एवढी स्पीड मध्ये चालते. म्हणजे रिअल लाईफमध्ये एक एनर्जी कन्झर्वेटिव्ह प्रोजेक्ट आहे जो, म्हणजे तुम्ही किती पण वोल्टची मोटर घ्या, मीन्स शंभर वोल्टची घ्या का दोनशे वोल्टची घ्या, तुम्हाला पॉवर सप्लाय फक्त शंभर वोल्टचा द्यायला लागेल किंवा पन्नास वोल्टचा द्यायला लागेल, आणि त्याच्याने पण ही ट्रेन एवढी स्पीडली करू शकतो. ह्याचा मेन ॲडव्हान्टेज काय आहे की सराउंडिंगमध्ये जी लोक राहतात ना, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होत, कारण की
Myself, Mansi Deepika Patil from school K S Advocate Nanda Deshmukh English Medium Secondary School, Alibag. Today I am going to show you Dial Olamba, my model. So basically first let's just talk about what is an Olamba. This is an Olamba primarily used by a mason to check if the wall is in level or not. Mason put the wall and let it check. When it touches the wall, it, it said that the wall is in level. But this uh, instrument cannot tell in which accurate degree it is there. So I have made this model Dial Olamba. The second use of my model is that this is a slope. We consider it slope. Let's use first the normal Olamba, which is primarily used by man. When they put it, You can't tell no if the uh, slope is in level or not. It just moves around and it doesn't tell a single bit if it is level or not. But with the help of my model Dial Olamba, which is made by using an aluminium plate, base, then at the back I have used here axle, two iron bars, and then I have used here nut bolts to join this. And this is strip of wood. We can use any other uh, strip like of aluminium uh, strip or a steel strip. So now I am going to show you the working of model. So I am going to put in this as a perpendicular on this level. See, if it is in a straight, it tells that the wall is in the ninety degree.
दिला जातो. म्हणजे न्यूटनच्या लॉनुसार every force has opposite and equal reaction. इथे ज्यावेळेस थ्रस्ट येतात तेव्हा मागून पण स्पीडनी एक थ्रस्ट येतो, त्याच्यामुळे ती स्पीड पकडतो.
A very good afternoon, ma'am. Myself, Asra Asif Sheikh from class nine A from Haji Liaquat English High School, Junior College Lane.
त्याची स्पीड सहाशे किंवा सहाशेच्या वरती पण जाते. म्हणजे अडीचशे किलोमीटरचा रस्ता पाच तासात न करून पंचेचाळीस मिनिटात करतो.
It's my partner Maya. So basically, every year all over India में जो छोटे छोटे विलेजेस होते हैं, गाँव होते हैं, वो एरिया में ब्रिजेस होते हैं.
बरोबर. सुरत टू मुंबई तुम्हाला पाच तास लागतात ही ट्रेन घ्या.
अब ब्रिजेस होने की वजह से जब बारिश का सीजन होता है, बहुत बारिश होती है, तो पानी ओवरफ्लो होता है.
वंदे भारत जितके आता ॲडव्हान्स ट्रेन येतात पाच तास लागतात पंचेचाळीस मिनिटात.
हम लोग कॉन्सेप्ट ये है, जब बारिश ब्रिजेस से पानी ओवरफ्लो होता है तो रहने वाले लोगों को बहुत इफेक्टिव हो रहा है और इफेक्टिव होने की वजह से उनको लॉस हो रहा है और इस लॉस की वजह से ओवरऑल इंडिया की इकोनॉमी डाउन हो रही है.
हा त्याचा मेन ॲडव्हान्टेज. फक्त याच्यात आपलं कॉन्टॅक्ट नसतं ना, मग होतं काय, आतमधल्या बसलेल्या पॅसेंजरला व्हायब्रेशन येतं, जे ट्रॅक्समुळे होतं ना, आवाज येतं, train कधी कधी अशी unbalance स्टेबल ते कधी असतं ते नंतर आता ट्रेडिशनल ट्रॅक्सवर लोक करतात
हम लोग कॉन्सेप्ट ये है कि इंडिया की economy on a global level rise. तो हम लोग ने इस ब्रिज में प्रिंसिपल ऑफ हाइड्रोलिक यूज किया हुआ है, नीचे सेंसर्स लगे हुए हैं.
जैसे ही पानी का फ्लो ऊपर होगा, ऐसे ही बजर बजेगा.
दगड ठेवतात, ऑइल टाकतात, त्याच्यामुळे ते ट्रेन स्लीपर
बजर क्यों बजेगा? जो पब्लिक जा रही है उनको पता चले कि ब्रिज ऊपर होने वाला है.
डिरेल होतं. म्हणजे डिरेलिंगचा त्रास पण नाही, कारण की ते गार्ड असतात ते त्यांना डिरेल होऊ देत नाही,
और दूसरा सेंसर भी लगाया गया है, उससे जो पब्लिक, पुलिस है, गवर्नमेंट वर्कर, उन लोग के फोन में मैसेजेस जाएंगे कि ब्रिज ऊपर होने वाला है.
डिरेल होत नाही.
फिर बाद में पुलिस आ जाएगी और ऑटोमेटिक ब्रिज ऊपर हो जाएगा.
आराम दाखवतो तुम्हाला मॉडेलमध्ये आम्हाला स्पीड किती भेटते याला.
तो every year India five hundred crore invest करती है सिर्फ ब्रिजेस रीबिल्डिंग करने में. उसमें से भी seven thousand to eight thousand bridges तुड़वा जाते हैं.
तुम्ही बघू शकता की एकदम स्मूथली गेली.
हम लोग कॉन्सेप्ट ये है कि जो ब्रिजेस अच्छे स्टेट में उनको तोड़ने की जरूरत नहीं है.
बारा वोल्टची मोटर आहे, सहा वोल्टचा सप्लाय, म्हणजे एनर्जी कन्झर्वेटिव्ह प्रोजेक्ट पण आहे.
हम लोग उनको ना तोड़ते हुए, अब तोड़ेंगे तो रीबिल्डिंग कॉस्ट जाएगा हम लोग का, मैन पावर जाएगा, तो उसमें बहुत पैसा जाएगा.
तुम्ही बोलू शकता किती वोल्टची पण मोटर घ्या, त्याला त्याच्यापेक्षा अर्धा वोल्टेजचा पण सप्लाय दिला तरीही त्याच स्पीडने चालतो.
कॉन्सेप्ट ये है कि हम लोग कम पैसे में इनोवेटिव आइडिया लाए जो सराउंडिंग के पीपल को अफेक्ट हो.
आता ह्याचा बेसिक प्रिन्सिपल एकदम इलेक्ट्रोमॅग्नेट.
और ये आइडिया है कि का इंफ्रास्ट्रक्चर एंड फिर इसमें आपकी इकोनॉमी बहुत आपकी इकोनॉमी राइज होगी, फाइनेंस आपका कम लगेगा, आपकी इकोनॉमी ओवरऑल.
हे जायलाच्या शेंगाची आहे ना, हे इलेक्ट्रोमॅग्नेटवर चालतं. पण इलेक्ट्रोमॅग्नेट कॉपर वायर कनेक्ट करा, केबल कापली किंवा काही इन्सेक्ट केलं का, मग ते ट्रान्सपोर्ट सिस्टम पूर्ण ठप्प होईल.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.